नमस्कार मंडळी, आशूज रेसिपीमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. कुठलीही पूजा म्हटलं की पंचामृत बनवल्या जाते. पंचामृताशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. तर आज आपण हेच पंचामृत कसे बनवायचे हा व्हिडिओ बघणार आहोत. पंचामृतसाठी लागणारे साहित्य: एक वाटी दूध, तीन ते चार चमचे दही, तुळशीचे पानं, एक चमचा साखर, एक चमचा मध. सर्वात आधी एका बाउलमध्ये आपण दही टाकून घेणार आहे. दही शक्यतो गोड असावे. दही हे समृद्धीचं प्रतीक मानले जाते. आता यामध्ये आपण दूध घालूया. दूध शुद्धता आणि पवित्रता दर्शवते. आता यामध्ये आपण एक चमचा मध घालून घेऊया. मध हे समर्पण आणि एकाग्रतेचे प्रतीक आहे. आनंद आणि गोडवाचं प्रतीक असलेला साखर आता आपण यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपण तुळशीचे पानं घालून घेणार आहे. हे सर्व पदार्थ आता आपण व्यवस्थितपणे फेटून एकजीव करून घ्यायचे आहे. बऱ्याच ठिकाणी तुळशीचे पानं न घालता यामध्ये साजूक तूप घातले जाते. पंचामृत बनवण्यासाठी वापरल्या जाणारे सर्व पदार्थ ताजे असावे. हे पाच पदार्थ व्यवस्थितपणे एकत्र केल्यानंतर बनते ते म्हणजे पंचामृत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.